शिवप्रेमी जिंतूर शहराच्या वतीने, तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी राजकोट येथे घडलेल्या हटनेचा घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. तर मला या ठिकाणी कुणालाही रोष द्यायचा नाही, कुणाला बोलायचं नाही. मला फक्त एक गोष्ट सांगायची आहे, एका मराठा समाजाचं नेतृत्व करणारा माणूस मनोज जरांगे, त्याच्या मागं त्याचा बोलवता धनी कोण आहे हे तपासण्यासाठी सरकारने एस I T तपास केली लावली होती. आठ महिन्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो कसा, माझा पहिला प्रश्न आहे. त्याच्या मागं कोण आहेत, त्याने ज्याने कामं केले गुत्तेदारी, ते कॉन्ट्रॅक्टर, त्याला ते खरंच ते मेटल वापरला का, त्या पद्धतीने ते काम झालं का, आणि हे काम इतक्या लवकर कसं पूर्ण केलं, याच्यासाठी एक एस I T लावा ना. आज फक्त शिवाजी महाराजांचा अपमान नसून शिवाजी महाराज हे आमचे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. आमचं अस्तित्व, आमची ओळख सगळी शिवाजी महाराजांपासून सुरुवात होती. हा संबंध महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेचा अपमान आहे. मी या ठिकाणी समस्त शिवप्रेमीच्या वतीने सरकारला विनंती करतो की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, पण तुम्ही कारवाई अंधारात करू नका, एस I T करा, सगळ्यासमोर येऊ द्या, कळू द्या कोण आहेत त्याच्या मागं. तर धन्यवाद.